ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी स्मार्ट व इंटेलिजंट व्हिलेज प्रकल्प राबविण्याचा निर्णय घेतला आहे. यात जिल्ह्यातील 23 गावांचा समावेश करण्यात आलाय. यात चांदूर बाजार तालुक्यातील बोराळा, आसेगाव, बेलोरा, टाकरखेडा पूर्णा, चिंचोली काळे, तळणी पूर्णा, बडुरा, धानोरा, खरवाडी, सरफाबाद, खराळा, फुपगाव, जवळा शहापूर, राजुरा, जैनपूर, बेसखेडा, तळवेल, शिरसगाव खंड, रसुल्लापूर, हैदतपूर, कृष्णापूर, विरुळपूर्णा आणि अमरावती तालुक्यातील शिराळा गावाचा समावेश आहे. या प्रकल्पाअंतर्गत ग्रामपंचायतीमध्ये स्मार्ट सेवा या सीसीटीव्ही सर्व्हेलन्स, वायफाय हॉटस्पॉट, digital शिक्षण, आरोग्य सेवा, पशुसंवर्धन, महिला व बालकल्याण आदी विभागाच्या ऑनलाईन सेवा आणि ई-प्रकल्प, स्मार्ट कृषी सेन्सर्स, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा टप्प्याटप्प्याने राबविण्यात येणार आहेत. या प्रकल्पासाठी राज्यात maharashtra माहिती तंत्रज्ञान महामंडळ हे भारतनेट फेज 2 नेटवर्कच्या देखभालीसह आवश्यक तांत्रिक अंमलबजावणी आणि प्रकल्पाच्या व्यवस्थापनासाठी ग्रामपंचायत स्तरावर स्मार्ट इंटेलिजंट व्हिलेज समिती स्थापन करण्यात येणार आहे. तसेच नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देऊन सर्व सुविधा ग्रामस्थांकडून वापरण्यात येतील. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समिती प्रकल्पाचे पर्यवेक्षण करेल. या सर्व प्रयत्नातून ग्रामीण भागात फक्त तंत्रज्ञान पोहोचवणं एवढ्यापुरते मर्यादित न राहता या गावांना आधुनिक, सक्षम, सुरक्षित, रोजगार निर्मितीच्या संधींनी परिपूर्ण आणि शाश्वत विकासाच्या मार्गावर नेण्याचा सर्वसमावेशक दृष्टिकोन हा मांडण्यात आलाय. त्यामुळे स्मार्ट व इंटेलिजंट व्हिलेज प्रकल्प हा महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरेल असा maharashtra सरकारला विश्वास आहे. Bureau report, RCN news.